माथेरानमधील विजेचे प्रश्न एका महिन्यात पूर्ण करणार, महावितरणचे आश्वासन. मनसेचे ठिय्या आंदोलन स्थगित. माथेरानमधील विजेचा सुरू असलेला खेळखंडोबा याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वतीने दिनांक 15/4/2024 रोजी माथेरान येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठिय्या आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाची दखल घेऊन महावितरण कंपनीकडून नेरळ माथेरान घाट रस्त्यावरील वीज अखंडित राहण्यासाठी आवश्यक असलेली कामे एका महिन्यात पूर्ण करण्यात येतील. तसेच माथेरान शहरातील भूमिगत वीज वाहिनी टाकण्याच्या कामाचे अंदाजपत्रकाला मंजूर देण्यात आली. माथेरान शहरात वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढले असून एप्रिल आणि मे महिन्यात माथेरानमध्ये पर्यटक हंगाम असतो आणि पर्यटक हंगाम एप्रिल, मे व जून हे येथील व्यापारी व रहिवासी नागरिकांसाठी महत्त्वाचे व्यावसायिक हंगाम आहेत आणि म्हणून माथेरान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वतीने ठिय्या आंदोलन पुकारले होते. मनसेचे माथेरान अध्यक्ष संतोष कदम यांच्या नेतृत्वाखालील मुख्य संघटक भूषण सातपुते, शहर सचिव आसिफ खान, विभाग प्रमुख संदीप कोष्टी, विद्यार्थी अध्यक्ष सुरेश कळंबे तसेच पवन कोतवाल, शैलेश घाग, ऋषिकेश केलगणे यांनी ठिय्या आंदोलन महावितरणचे माथेरान शहरातील पंचवटी भागात असलेल्या कार्यालयाबाहेर सुरू केले होते. माथेरान मराठा समाजाच्या माजी अध्यक्षा बीना कदम यांनी देखील ठिय्या आंदोलनाला पाठिंबा देत आंदोलनात सहभाग घेतला. या संदर्भात माथेरान येथील महावितरणचे सहाय्यक अभियंता सचिन आटपाटकर यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. त्यावेळी कार्यकर्त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया लक्षात घेऊन महावितरण करीत असलेल्या उपाययोजना यांची माहिती उपअभियंता केंद्रे यांनी ठिय्या आंदोलन करणारे संतोष कदम यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर समाधानकारक कामे महावितरणकडून सुरू असल्याबद्दल महावितरण लेखी आश्वासन देत असल्याने ठिय्या आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. 15 मे पर्यंत सर्व कामे मार्गी लावू असे लेखी आश्वासन सहाय्यक अभियंता आटपाटकर यांनी दिले. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
अरे महावितरणाचं करायचं काय? खाली डोके वर पाय. अरे महावितरणाचं करायचं काय? खाली डोके वर पाय. अरे महावितरणाचं करायचं काय? खाली डोके वर पाय.
तुम्ही एक काम करा, हे इथे हे चपला काढा, इथे फेकून बसा.
माथेरान नवनिर्माण सेनेच्या वतीने आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माथेरान संतोष अध्यक्ष संतोष कदम यांनी या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे. आणि आपण या ठिकाणी पाहत असाल की या असंतुष्ट वीजधारक आहेत असंच म्हणावं लागेल, तरी या ठिकाणी हे लाईटीचं विजेचं बिल भरण्यासाठी आलेले आहेत. आणि या ठिकाणी माथेरान नगर परिषदेचे माजी नगरसेवक या ठिकाणी अंबू चौधरी आहेत आणि ते सुद्धा बघा इथे बिल भरायला आलेले आहेत. तर आपण काय सांगाल की आज जो इथे आंदोलन छेडण्यात आलं तर ह्या आंदोलनाच्या बरोबर तुम्ही आहात की तुम्ही संतुष्ट आहात की ते बिल म्हणजे लाईटचं जे काम चाललेलं आहे, लाईटची जी सुविधा आहे ती योग्य आहे की अयोग्य आहे?
अयोग्य
म्हणजे का अयोग्य आहे, काय म्हणजे तुम्हाला काय अडचणी वाटतात?
टाइम टेबल नाही, काय नाही त्याच्यामध्ये. काय हजार किती वेळा आम्ही अर्जसुद्धा केले, साहेबांबरोबर मग बोललो आम्ही की वेळेवर इथे यायला पाहिजे ना, प्रत्येकजण वेळेवर यायला पाहिजे. वॉटर सप्लाय तशीच आहे, बँक तशीच आहे, काय आहे, सगळीकडे वेळेवेळे व्हायला पाहिजे हे सर्व प्रकरण. किती वेळा तरी अर्ज केलेले आहेत आम्ही सगळ्यापासून.
अच्छा,
वायर पडलेले आहे जिकडे तिकडे रोडला, लाईट नाही कुठल्या रोडला, असं कसं सगळं इकडे तिकडे दुष्काळ झालेलं. आणि जी कॅबल टाकायची होती ते त्यावेळेला नगरपालिकेने ठराव केलेला आहे आणि ती कॅबल आलेली आहे, मंजूर बी झालेले आहेत पैसे. मग ती कॅबल ह्या वेळेला व्हायला पाहिजे होती की मे जूनच्या आतमध्ये व्हायला पाहिजे ना. पावसात काय सांगणार तुम्ही? काय आमदारांनी पैसे एवढे आणलेले तर ते दस्तुरीपासून आपल्याकडे व्हायला पाहिजे अंडरग्राऊंड लाईट. ज्या वेळेला आम्ही प्रस्ताव टाकला, आम्ही करून घेतले, बाजार एरिया पॉईंट इकडे तिकडे सर्व करून घेतले, पण जी मेन आहे ती व्हायला पाहिजे ना आपल्या दारामध्ये. हे प्रॉब्लेम नाही आल्या पाहिजे का कुठलं ते झाड गुतलं आहे, हे गुतलं आहे, ते गुतलं आहे. झाडं ज्या वेळेला कटी आपण लावायला जातो ते झाड किती वाढेपर्यंत आपल्याला धीर राहतो, आणि हे झाड कटिंग होतं आहे ते त्यापेक्षा न कटिंग होणाऱ्या लाईन त्यांनी खाली नाही हवी ना झाडाच्या, हे कुठल्याच याला प्रॉब्लेम नाही होणार. आज सगळीकडे शहरा शहरात ना लाईट अंडरग्राऊंडच झालेली, कुठेच राहिले नाही. कड्या कापऱ्यात ना पण जे आमच्या आशेपटीला नेले ती बी आम्ही अंडरग्राऊंडने नेलेली आहे, की आम्ही लोंबकळत नाही ठेवलेली का कुठे हे करून नाही ठेवलेले. ज्या वेळेला प्रस्ताव होता की नाहीच म्हणत होते लाईटवाले, तरी पण आम्ही प्रस्ताव मांडून.
म्हणजे एकंदरीत संतोष कदम जे या ठिकाणी आंदोलन छेडतायत हे योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
योग्य आहे, योग्य आहे.
ओके.
आता इथं येणाऱ्या अधिकाऱ्याची ही जबाबदारी आहे की नाही, हे कार्यालय वाटलं पाहिजे.
बोर्ड लावून पण तुमचे जे आता तुम्ही जे बोललात ना मागण्या बरोबर आहे. माथेरान हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे, तिथं हा विद्युत पुरवठा व्यवस्थित पाहिजेच, हे माझं देखील मत आहे, त्याच्याबद्दल काही तडजोड नाही. पण आता तुम्ही जे म्हणला की काहीच काम झालं नाही, हे थोडंसं अयोग्य वाटतं. कारण मी आल्यापासून तुम्हाला सांगतो, तुमच्या माथेरानमधील 7 ट्रान्सफॉर्मर्स होते ज्यांचे काही प्रॉब्लेम होते. तुम्ही आत्तापासून आपला व्होल्टेजचा प्रॉब्लेम होता, कुठं व्होल्टेज कमी जास्त होते. 7 ट्रान्सफॉर्मरचे आपण रॉड बदलले, ऑइल चेंज केले. त्याच पद्धतीने तुमचे 2 ट्रान्सफॉर्मर वाखारी नाका आणि ते रिगनचा रिवेरा बंद होते, ते आपण दुरुस्त करून जागेवर चालू केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे दस्तुरी ते माथेरानपर्यंत जे स्टँडबाय केबल आहे 22 kVची, ते सारखी फॉल्ट असते, त्याचा आपण 4 वेळा फॉल्ट काढून ती केबल दुरुस्त केलेली आहे सगळं. तसंच ज्या LT लाईनचे आहेत, जे उघडी रोड होते तुमच्या मार्केटमध्ये म्हणा किंवा इकडे इंदिरानगरमध्ये, त्या ठिकाणी आपण LT लाईनचे जॉईंट मारलेले आहे, तिथला देखील सप्लाय चालू केलेला आहे. आणि दुसरं आता तुम्ही जे परवा बोलला होता की उघडे जे बॉक्स खराब झालेले आहेत आपले, ते बॉक्ससाठी आपण आता 15 डिस्ट्रीब्युशन बॉक्स मागवलेले आहेत, आज ते दस्तुरीला पोचतील. त्यानंतर हे 15 ठिकाणचे आपण बॉक्स देखील बदलणार आहोत. हे झाले येथील कामं. आपण जे छोटे छोटे कामाला सुरुवात केलेली आहे. तसंच आपण तुम्ही पाहता मेंटेनन्स देखील आपला घाटातला आता चालू झाला आहे, सुरुवातीलाच चालू केला आपण एप्रिल महिन्यात, तर बाबा भविष्यात या गोष्टी घडू नयेत. मागच्या वेळेस तुमच्या मे महिन्यात हा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, 2-4 दिवस लाईट नव्हती.
हो, जायला खूप झाला आणि पावसाचा खूप खूप झाला होता.
हां, पण त्यावेळी ते घेतल्यापेक्षा ते कळंबोली साईडचे पोल पडले होते, त्यामुळे तिथंच सप्लाय नव्हता, त्यामुळे पुढे येण्याची काही शक्यता कमी होती. दुसरं आता हा जे तुमचा रेग्युलर प्रॉब्लेम आहे ना, दरवर्षी पावसाळ्यात बाबा मोठा पाऊस असतो, त्यामुळे झाडावर काही झाड लाईनवर झाड पडणे म्हणा, पक्षी डिस्क फुटणे, पोल पडणे, ह्या गोष्टी ज्या आहेत, यासाठी आपण काय केलं, आपले नेरळचं स्विचिंग स्टेशन ते दस्तुरीपर्यंत आपले ओव्हरहेड लाईन जंगलातून आहे, त्यासाठी आपण कवर्ड कंडक्टर प्रस्तावित केला. म्हणजे कवर्ड त्या कंडक्टरवरती कोटिंग असते, समजा त्याच्यावर फांदी पडली, पक्षी बसले, माकड बसले तर ते ट्रिप होणार नाही. आता माथेरानमध्ये जे